नमस्कार मित्रांनो, BHARATI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. हा जो तुम्ही व्हिडिओ बघताय हा व्हिडिओ उद्धव ठाकरे यांचे छोटे चिरंजीव तेजस ठाकरे यांचा आहे. सध्या हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणामध्ये सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ अंबानीच्या फंक्शनमधला आहे. तर या व्हिडिओवर कमेंट करताना शीतल म्हात्रे असं म्हणाल्या, अरे अंबानीच्या लग्नातला हा बॅकग्राऊंड डान्सर ओळखीचा दिसतोय. हे तर टोमणे सम्राटांचे छोटे चिरंजीव तेजस ठाकरे. उत्तम कला आहे एकेकाजवळ. वडील नटसम्राट तर लेक नृत्य सम्राट, असं शीतल म्हात्रे यांनी सोशल मीडियावरती तेजस ठाकरे यांच्यावर टीका केलेली आहे. तसेच निलेश राणे यांनी सुद्धा सोशल मीडियावरती या व्हिडिओवर टीका केलेली आहे. निलेश राणे म्हणाले, आता म्हणा तेजस ठाकरेला गुजरातने पळवला, नाचा ठाकरे, असं निलेश राणे म्हणालेले आहे.